आणि मोलाचे सहकार्य आम्हाला राहो हीच बाळगतो यापुढे असाच कार्यक्रम का। होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये मनोदा जरांगे पाटील येतील अशा अपेक्षा वाढवतो आणि यापुढे कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन म्हणून मी आमचे कोकण संपादक भरतजी सरफरसर यांना मी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन व्यक्त करायचं आहे सेवन जी जाधव निमित्ताने आज आपण जरांगी साहेब यांना बोलवलं होतं पण काय कारण होतं त्या असत नाही <सवचारी> आश्वासन दिले की पुन्हा त्या टायमा आम्ही याला तयार आहोत या निमित्ताने आपले मंत्री महोदय भरतसे गोगळे साहेब उपस्थित होते त्यांचे आभार मानतो आणि आपले मुख्य संपादक दैनिक सुर्यदे गंगाधरजी कालकुले साहेब यांचे पण आभार मानतो इथे कोकण पत्रकार जे आमचे आहेत त्यांनी खरोखर नौलाचे के कार्य केलेले आहेत त्यांचं अनमोल असं वाटा सहभाग त्यांचा आहे आणि मी खरोखर त्यांचा मी आभार आहे की त्यांनी तिने मनापासून तरी कार्य केले आहे हॉलवरती सजवण्याचे किंवा महिनाभर आपण नियोजन करण्याचे आहे अन्य पत्रकार असे प्रतिनिधी आहेत त्यांचं नावं पण घेणं म्हणजे चांगलंच आहे पण ते आता वेळापैकी आपण त्यांना शुभेच्छा देतो की खरोखर तुम्ही हो जे कार्य केले त्यांना माझं सलाम आहे आणि असंच मला तुम्ही साथ द्या आणि घराघरामध्ये आपला सूर्योदय कानं मोकऱ्यात पोचेल याची मी आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन थांबतो था जय जय महाराष्ट्र